जिम्मीचूच्या साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि अशा प्रकारच्या कटवर्कच्या जर साड्या असतील तर त्याला फॉल लावायला खूप त्रास होतो. आज आपण खूप सोपी पद्धत बघणार आहोत, लक्षपूर्वक बघा. आपण साडी मशीनला लावून घेऊया.
आता या साडीचे कटवर्क जिथपासून सुरू झालेलं आहे तिथपासून आपल्याला असा आता हे पलटी करून घ्यायचं. पलटी करून त्याच्यावरती एक टिप टाकून घेते आणि ही टिप पूर्ण अशी फोल्ड नाही करायची. फोल्ड न करता आपण साडीतला कोस जसा काढत असतो त्याप्रमाणे आपल्याला ही थोडं इथं जास्त येईल फोल्ड आणि इकडे कमी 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 करत आपल्याला आपली टिप ही द्यायची आहे. मी टिप देऊन घेते.
तिरकस अशी टीप देऊन घेते.
आपली साडी काही अशी दिसेल. अशा प्रकारे टिप टाकल्याने आपली साडी खालच्या साईडनी या पदराला सुरुवातपासून कमी पण नाही होणार आणि कटवर्ककडे आपली साडी इथं जास्त पण नाही होणार. आता ही जी फोल्ड आहे मी काही कापत नाही आहे कारण ही आपल्या फॉलच्या आतमध्ये जाणार आहे. आता आपण या साडीला फॉल लावायला सुरुवात करू. फॉल लावण्यासाठी आधी कमीत कमी सात ते आठ इंच मी साडी इथं सोडून दिलेली आहे. सोडून दिल्यानंतर आपण फॉल घेऊया लावायला. फॉलची जी साईड आहे ही उलटी साईड आहे, हे आपल्याला साडीवरती ठेवायची आहे. सर्वात आधी मी दुमडून घेते, त्याच्यामुळे आपली फिनिशिंग एकदम छान येईल. आणि जिमी चूची स्टोनवर्कची साडी असल्यामुळे आपल्याला पिकोच्या मशीनवरती याला पिको नाही करायचं आहे फॉलला. एकदम काठोकाठ व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशी टिप टाकून घ्या, ज्याच्यामुळे टिप एकदम सरळ येईल आणि आपला फॉल पण छानपैकी लावला जाईल. हे पहा, जिथपर्यंत स्टोनवर्क आहे तिथपर्यंत आधी आपल्याला एकदम सरळ टीप याच्यावरती टाकून घ्यायची आहे. हे आपली जी आपण फोल्ड टाकलेली आहे इथपासून आता स्टोनवर्क सुरू होणार आहे. एकदम सरळ रेषेत आपण ही टीप टाकून घेतली, दिसायला पण छान दिसतं. पिकोच्या मशीनवरती आपण इथपर्यंत ही टीप टाकू शकतो, पण इकडे स्टोनमुळे पिकोच्या मशीनवरती शिलाई व्यवस्थित येत नाही, सुई तुटायची शक्यता असते. त्याच्यामुळे मी शक्यतोवर साध्याच मशीनवरती अशा साड्यांचे फॉल लावत असते. आता जिथपासून आता स्टोन वर्क सुरू झालेला आहे तिथपासून आपण हा जो कर्व शेप आहे थोडासा बाहेर सोडून सरळ रेषेमध्ये फॉल येईल आणि फॉल वरच्या साईडला दिसणार पण नाही, असा फॉल धरून आपल्याला टीप टाकून घ्यायची. टीप एकदम हळूहळू घालायची म्हणजे आपली सुई वगैरे नाही तुटणार. इथं आपलं स्टोन वर्क नाही आहे, तिथपासून स्टोन वर्क सुरू झालेला आहे. आपला फॉल बाहेरून पण दिसत नाही आहे आणि आतून पण याची फिनिशिंग एकदम व्यवस्थित आलेली आहे. अशाच प्रकारे आपण पूर्ण फॉल वर टिप टाकून घेऊ.
आता शेवटपर्यंत फॉल लावत झाल्यास जे हे शेवटचं टोक आहे इथं चांगली एकदम मोठी नाही आणि एकदम छोटी पण नाही अशी फोल्ड टाकून घ्यायची. फोल्ड टाकून त्याच्यावरती टीप आपल्याला लॉक करायची आणि हो टीप एकदम हळूहळू घालायची म्हणजे आपली सुई नाही तुटायना. हा झाला पूर्ण साडीवरती टीप टाकून फॉल लावणं आपला पूर्ण झाला आहे. पूर्ण साडीवरती फॉल लावून झाल्यानंतर हा काही असा दिसतो. समोरच्या साईडनं कोणाला कळणार पण नाही. इथं आपण टीप घातलेली आहे. शक्यतोवर मॅचिंग धागाच वापरायचा. आतून असा दिसतो.
आता आपल्याला या फॉलवरती हात शिलाई करून घ्यायची आहे.
सर्वात आधी मी साडी जमिनीवरती अशी अंथरून घेतलेली आहे एकदम सरळ. आता आपल्याला सुरुवातीला धागा लॉक करायचा आहे. धागा लॉक करण्यासाठी वरच्या साईडनी सुई टाकून खालच्या साईडने वळून घ्यायची. पुन्हा खालून वरती एक टाका घालायचा आणि एक अशी पक्की गाठ आपल्याला इथं टाकून घ्यायची. आता धागा आपला लॉक झालेला आहे. धागा लॉक झाल्यानंतर एकदम साडीला सरळ व्यवस्थित करून आपल्याला पहिला टाका घालायचा आहे. आपली सुई जी आहे ती साडीमध्ये टाकून साडीत टाकून अशी वरती फॉलमधनं काढून घ्यायची. कोणी कोणी सरळ अशी टीप पण टाकतं पण तशी दिसायला व्यवस्थित दिसत नाही आणि त्यातले धागेसुद्धा वरती दिसतात, त्याच्यामुळे मी अशी तिरकस शिलाई घेते. आधी सुरुवातीला साडीमधून मग फॉलमधून. या दोन बोटांनी आपल्याला कपडा पूर्णपणे एकदम फिट्ट पकडून धरायचा आहे, ज्याच्यामुळे धागा आपला जास्त वगैरे खेचला जाणार नाही. अशा प्रकारे आपल्याला बाहेरून याची शिलाईसुद्धा दिसत नाही आणि फिनिशिंग खूप मस्त दिसते. पुढचा टाकासुद्धा तसाच घेते मी. लक्षपूर्वक बघा. आधी ही आपली जी सुई आहे ही साडीमध्ये टोचायची, थोडंसंच थांबा मी झूम करून दाखवते. सुई जी आहे अशी साडीमध्ये थोडी टोचायची आणि नंतर फॉलमधनं काढून घ्यायची. साडी जास्तही नाही घ्यायची आपल्याला. साडीचा जास्त पार्ट घेतल्याने वरून टीप दिसून येते, एकही धागा आपल्याला इथे दिसणार नाही आहे आणि फिनिशिंग खूप मस्त आहे. आता कोपऱ्यापर्यंत फॉल लावून झाला की आपल्याला इथं सुद्धा आपली जे स्टिच आहे ती पक्की करून घ्यायची आहे. जास्त नाही पण एक तरी गाठ आपल्याला इथं टाकायची आहे, त्याच्यामुळे आपली शिलाई इथं पक्की होऊन जाईल. आता जी आडवी टीप आहे त्यासाठी सुद्धा सेम प्रोसिजर. आतून सुई टोचायची आणि बाहेरून ती अलगद ओढून घ्यायची.
आपला फॉल पटकन व्हायला हवा म्हणून मी धागा न ओढता दोन तीन टाचे टाकून घेते आणि नंतर धागा अलगद ओढून घेते. इथे बोटाने धरून ठेवायचं म्हणजे साडी खेचल्या नाही जात. हे पहा, एकही घडी इथं पडलेली नाही आहे आणि आपला फॉल पण व्यवस्थित लागतोय. दिसत सुद्धा नाही आहे इथं शिलाई. अशाच प्रकारे आपण पूर्ण साडीला फॉल लावून घेऊया.
फॉलची फिनिशिंग तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.